सोनव्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात वार्मिक कराचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस त्यांचे हस्तव्य यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या माझ्या पार्टीमध्ये ना ही भूमिका मांडणार हे सरासर अन्याय आहे सगळे मी सगळ्यांनी ऐकून घ्या दोन मिनिट ऐकून घ्या सगळ्यांनी सगळ्यांनी ऐकून घ्या ऐकून घ्या दोन मिनिट मला ऐकू घ्या तुम्ही दोन मिनिट मुळात लक्ष्मण आके साहेब एक दोन मिनिट बस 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 खाली बस बसा बस सगळ्यांनी सगळ्यांनी खाली बसा जरी लक्ष्मण आकेसाहेब गेले नसेल काय तुमचे आरोप असतील तरी आज ते तुम्हाला भेटायला आलेले आहेत दोन मिनिट बसा मी बोलतो त्याच्याकडे आदरण ऐका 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 बस दोन मिनिट बस बस दोन मिनिट बस दोन मिनिट ऐकून घ्या ते आलेले आहेत सोमनाथ सुरेशीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आलेलं आहे मुळात थोडी हाके साहेब भावना समजून घ्या थोडी काय झालं दोन दिवसामध्ये जे मध्ये प्रकरण घडलं त्या मध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मे ला मध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंडित खंडणीखोर खंडणी मागतात मग शिंदे नावाचा कोण अधिकारी होतो त्या कंपनीमधून आम्ही कंप्लीट द्यायचा प्रयत्न करतो पण ती कंप्लीट होत नाही परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं त्या दिवशी सहा डिसेंबरला अशोक सोनणे सारख्या एका भौद्ध मुलाला वेदन केली आणि जातीवाचक सल्लागार केला हे सगळ्यांना माहीत आहे आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे त्याचं नाव आहे वाल्मिक कराड त्या वाल्मिक कराडची ठाकरे साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतात दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट हिम्मत मत मांडतो तर बाजू घेतली असं समजत आहे मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा राजे शिवाजी महाराज संभाजीराजे फुले साहेब आंबेडकर यांच्या विचाराचा आहे एकतर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनास एक साली मंडल आयोगाला विरोध केला होता ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आज आरक्षणाची व्याख्या सांगतात आज आपल्यामध्ये भांडण लावून ओबीसी मध्ये मराठा समाजामध्ये दलित समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडण लावते आज भारतीय जनता पार्टी अशोक सोरेला सिक्युरिटी दिली नाही त्याचं कुटुंब घाबरलं मी तिथं गेलो होतो तुमचा आदर करून सांगतो जरी तुम्ही आपण चळवटले कार्यकर्ते आहोत आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे तुम्ही चळवटले कार्यकर्ते मी स्वतः परत बोलतोय मी चळवळले कार्यकर्ते भाजपचे नाही परंतु ज्या काल बातम्या आल्या की त्यांची साईट घेतली बरोबर ते तेल नाही बोलला नाही मोठं ते लोकांचे असतील परंतु जी साईट घेतली त्यांची की आम्ही यांच्याबरोबर एकदा टार्गेट केलं जाते अ टार्गेट कसं वाल्मिकार आरोग्य खंडणीतले वाल्मिक वाल्मिकराडनी जर ती खंडणीचं आरोपी नसते तर ती खंडणी माघार गेले नसते नंतर त्या मुलाचा खून झाला नसता तो बहुजनातला मुलगा आपला समाजाचा बहुजनाचा आहे संतोष देशमुख तो वाचला असताना त्यामुळे विनंती करतो साहेब तुमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो या भारत देशामध्ये आमचा तुमच्यावर म्हणजे अधिकारी म्हणून बोलतोय की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये वाल्मिक कराडची साईड घेतली अशाच कोरोनाने जो दलित मुलाला मारलेला आहे ज्या बहुजन संत मुलाला मारलेला आहे तिथे जातीपाताचा प्रश्नच नाही साहेब जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं निर्गुणपणे संत मारत असेल तर तुम्ही आवाज उठवला पाहिजे तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार स्वतः मी कार्यकर्ता करता जरी दलित समाजचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला देशमुख कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्याबरोबर भावाप्रमाणे आहे हा जातीपातीचा विषय सर नाही त्यामुळे विनंती करतोय यापुढे वाल्मीकरणची आपण बाजू घेऊ नये आणि महाराष्ट्राला आपण द्यावं आणि जर घेतली तर आम्ही तुमच्यावर नाही आणि जर नाही घेतली वाल्मीकरांची बाजू तर आम्ही सर्व समाज तुमच्याबरोबर आहोत